बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना पूर्ण क्षमतेनं सुरू व्हावी यासाठी राज्य आणि केंद्र शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. आजपर्यंत जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पाईपलाईनचे वॉल बदलण्यासह अन्य कामांसाठी 5 कोटी रुपये दिले आहेत. कोल्हापूरकरांना मुबलक पाणी मिळावं यासाठी लागेल तेवढा निधी देण्याची आपली तयारी आहे. कोल्हापूरला पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा व्हावा ही आपली इच्छा आहे. त्यासाठी थेट पाईपलाईन योजनेला सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. आज खासदार mahadik यांनी भाजप कार्यकर्त्यांसमवेत थेट पाईपलाईन योजनेच्या कामाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू झाली आहे खरी, पण अजूनही काही भागातच या योजनेचा पाणीपुरवठा होत असून निम्म्या Kolhapur शहराला या योजनेचं पाणी मिळालेलं नाही. ज्या भागात काळम्मावाडी योजनेचं पाणी सुरू झालंय त्या भागात पुरेशी वितरण व्यवस्था नसल्यानं नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाही. त्यामुळे नागरिकांकडून आंदोलनं होत आहेत. शिवाय अपुऱ्या पाणीपुरवठ्यामुळे महिलाही त्रस्त झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार dhananjay mahadik यांनी आज भाजप कार्यकर्त्यांसमवेत या योजनेची माहिती घेण्यासाठी पुईखडी इथल्या जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिली. यावेळी नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित कदम, किरण नकाते, आशिष ढवळे, प्रदीप उल्पे, मनीषा कुंभार, रिंकू देसाई, वैभव माने, शैलेश पाटील, राजू जाधव यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेची माहिती दिली. काळम्मावाडी पंपिंग स्टेशनमधील 4 पैकी 2 पंप सुरू आहेत. अमृत योजनेतून 12 पाण्याच्या टाक्या बांधण्यात येणार आहेत, पण त्यापैकी 4 पूर्ण झाल्या असून 8 टाक्यांचं काम सुरू आहे. संपूर्ण शहराला एका महिन्यात या योजनेतून पाणी दिलं जाईल असं जल अभियंता सरनोबत यांनी सांगितलं. दरम्यान योजना सुरू होऊन 6 महिन्यांचा कालावधी लोटला तरीही संपूर्ण शहराला पाणीपुरवठा झालेला नाही. मात्र एकट्या माजी मंत्र्यांनी अभ्यंग स्नान केलं. आतापर्यंत थेट पाईपलाईनला 11 वेळा गळती लागली. त्याची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली का अशी विचारणा करत खासदार dhananjay mahadik यांनी आपण श्रेय घेण्यासाठी इथं आलो नसून मदत करण्यासाठी आलोय असं नमूद केलं. पाईपलाईनचे वॉल बदलणे आणि अन्य कामांसाठी 5 कोटी रुपये जिल्हा नियोजन समितीमधून दिले आहेत. थेट पाईपलाईन योजना आणि अमृत योजना या दोन वेगवेगळ्या योजना आहेत. तरीही अमृत योजना पूर्ण झाल्याशिवाय शहराला पाणी मिळणार नाही ही धक्कादायक बाब असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
की मी कोणतंही श्रेय घेण्यासाठी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो नाही. फक्त Kolhapur मध्ये गेल्या 2-3 महिने खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची वानवा सुरू आहे. खूप मोठ्या प्रमाणात महिला रस्त्यावरती घागरी घेऊन आंदोलन करतायत आणि त्याचं समाधान शोधण्यासाठी आम्ही इथं सगळी मंडळी आलेलो आहोत. या योजनेची दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करून ही योजना पूर्ण झाली अशी ग्वाही माजी पालकमंत्र्यांनी दिलेली होती. आणि आम्ही आज इथं आल्यानंतर पाहिलं की पाईपलाईनचं पाणी हे या ठिकाणापर्यंत आलेलं आहे, परंतु इथून पुढं शहराला लागणारी जी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे ती सिस्टीमच अस्तित्वात नाही आहे. आत्ता अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर ते सांगतायत की आम्ही 1 ते 2 महिन्यामध्ये या सगळ्या सिस्टीम्स जोडणार आहोत आणि मग पाणी मिळेल.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना 13 वर्ष रखडली. केंद्र, राज्य आणि महापालिकेच्या निधीतून ही योजना झाली, पण वारंवार पाईपलाईनला लागत असलेली गळती, पाईपलाईन टाकण्यापासून ते स्पायरल वेल्डेड पाईपपर्यंत या योजनेत गौडबंगाल दिसतंय. त्यामुळं या योजनेची चौकशी करावी लागणार आहे. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि संबंधित खात्याच्या मंत्र्यांना भेटून केंद्रीय कमिटीमार्फत काळम्मावाडी योजनेची चौकशी आणि थर्ड पार्टी ऑडिट करू, असा इशारा खासदार dhananjay mahadik यांनी दिलाय.
मध्ये प्रथम दर्शनी तरी खूप काही गौडबंगाल आणि घोटाळा दिसतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सांगितलं की आम्ही केंद्र सरकारकडं याच्या चौकशीची मागणी करून एक चांगली केंद्रीय कमिटी या सगळ्या प्रोजेक्टवर, कारण हा केंद्राचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे आणि यामध्ये लोकांची फसवणूक होणे, धुळपेक होणे यासाठी ही चौकशी करणं अत्यावश्यक आहे. केंद्रीय समिती यावर नेमून त्याची चौकशी केली जाईल.
काळम्मावाडी धरणातून पुईखडीपर्यंत पाणी पोचलं, परंतु Kolhapur शहरात पाणीपुरवठा वितरणाची यंत्रणा महापालिकेकडे सक्षम नाही. पाणी वितरण करण्याची प्रक्रिया कमकुवत असताना सतेज पाटील यांनी ही योजना पूर्ण झाली असं खोटं का सांगितलं? अजूनही अनेक कामं अपूर्ण आहेत. निश्चितच या योजनेमध्ये काहीतरी गौडबंगाल आहे, असंही mahadik यांनी नमूद केलं. संपूर्ण शहराला एका महिन्यात काळम्मावाडी योजनेचं पाणी सुरू केलं जाईल, असं आश्वासन जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी दिलंय. त्यानुसार एका महिन्यानंतर पुन्हा जल अभियंत्यांना विचारणा करण्यात येईल, पण नेहमीच सत्तेत असणाऱ्यांचा अधिकाऱ्यांवर दबाव आहे, असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
हे पहा, नेहमीच ते सत्तेत राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळं निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर त्यांचं दडपण असणं हे स्वाभाविक आहे आणि म्हणून आज ते बोलत नाहीत किंवा त्यांना बोलण्याला मर्यादा आहेत म्हणून. आणि आम्हीसुद्धा कधी या सगळ्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही, कारण आम्ही आलो की ते म्हटले असते, त्यांचा स्वभाव एकदम बालिश आहे की ते म्हटले असते की बघा हे श्रेय घेण्यासाठी गेलेले आहेत, म्हणून आम्ही यामध्ये भाग घेतला नाही. परंतु आज परिस्थितीच अशी निर्माण झाली की याची माहिती लोकांच्या समोर गेली पाहिजे, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
सत्यजित कदम, किरण नकाते, विजय देसाई, राजू जाधव यांनी अपुऱ्या पाणीपुरवठ्यावरून जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. या योजनेची माहिती देताना अनेक वेळा जल अभियंता सरनोबत निरुत्तर झाले. त्यावेळी खासदार mahadik यांनी तुम्हाला निरुत्तर होऊन चालणार नाही, शहरवासियांना उत्तर द्यावं लागेल असं बजावलं. काळम्मावाडी योजना गतिमान कशी होईल यासाठी तसंच आणखी निधी हवा असेल तर राज्य आणि केंद्र शासनाकडे पाठपुरावा करू, पण शहरवासियांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळालं पाहिजे, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. यावेळी संतोष लाड, राजू मोरे, विशाल शिराळकर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.